दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. पंचवटी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली. पंचवटी, म्हसरूळ, भद्रकाली, दिंडोरी, वणी तसेच Nashik ग्रामीण हद्दीतून तब्बल सतरा मोटरसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यांना पंचवटी पोलिसांनी जेरबंद केलंय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक चौदा डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास police पंचवटी police ठाणे हद्दीत गस्त घालत असताना मेरी शासकीय ऑफिस गेट समोर दोन इसम संशयास्पद विना नंबर प्लेटची मोटरसायकल घेऊन जाताना दिसले. त्यानंतर पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्यांना थांबवले. सदर इसमांची चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांना पंचवटी police ठाणे इथे आणून त्यांची अधिक चौकशी केली असता संबंधित गाडी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. यश मांडवडे, प्रशांत गावित असे या इसमांची नावे असून त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांच्याकडून शहरातील विविध भागातील वेगवेगळ्या कंपनीच्या मोटरसायकली चोरीचे निष्पन्न झाले. या चोरट्यांना पंचवटी पोलिसांनी जेरबंद केले. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त नितीन जाधव, police निरीक्षक अनिल शिंदे, police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक नंदन बगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक रोहित केदार, सहाय्यक police निरीक्षक मिथुन परदेशी, सहाय्यक police निरीक्षक काकड, गुंबाडे, नाईक, नांदुर्डीकर, कोरडे, भोईर, मालसाणे, लोणारे, शिंदे, महाले, जाधव, परदेशी, खाडेकर, पवार, साबळे यांनी केली असून पुढील तपास police करत आहेत. भावेश बागुल, दक्ष News, Nashik.